नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमाचा तुम्ही आत्ता भाग आहात आणि आपण आत्ता सत्र 2मध्ये आहोत, शिक्षणाचा उद्देश. आणि हा जो आहे तो आपला भाग 2ची सुरुवात आपण आत्ता करणार आहोत. माझ्याबरोबर डॉक्टर आशा ठोके मॅडम या भागामध्ये सुद्धा आहेत. तुम्हाला welcome madam.
Thank you.
आणि ह्या भागामध्ये सुद्धा काही प्रश्न आपण विचारणार आहोत. मॅडम पण त्यांचे विचार आणि मुद्दे आपल्यासमोर मांडणार आहेत. चला तर, तुम्ही तयार आहात? तर आपण एकत्र सुरू करत असलेला हा अभ्यासक्रम हा अतिशय इंटरॅक्टिव्ह आहे, म्हणजेच काय, परस्पर संवादी आहे. म्हणजे जरी तुम्ही मुळात व्हिडिओ पाहत असला ना तरीसुद्धा कोर्सच्या काही कागदपत्रांचा, दिलेल्या पुस्तकांचा तुम्ही संदर्भ घेत असाल. तर काही वेळा तुम्ही खरोखरच थांबण्याची गरज आहे. मी मगाशीही तुम्हाला सांगितलेलं होतं आधीच्या सत्रामध्ये, काही प्रश्नांचा विचार करावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुमचा जो अध्ययन जोडीदार आहे तो तुम्ही निवडलेला आहे, त्याच्याशी तुम्ही आता चर्चा करणार आहात. तर हा या अभ्यासक्रमाच्या आवश्यकतेचा एक भाग आहे, म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देण्यासाठी हे मी सगळे मुद्दे तुम्हाला सांगते आहे. तर हे कोण कोण असू शकतात? तुमचा जो अध्ययन जोडीदार आहे, तुमच्या कुटुंबातील एक व्यक्ती असू शकतो, एखादा सदस्य असू शकतो आणि इवन I am sure की सहशिक्षिका वगैरे पण असू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या शेजारी कोणी असतील तर त्यांच्याशी सुद्धा तुम्ही या प्रश्नांवरती नक्कीच चर्चा करू शकता. आणि आधीच्याही सत्रामध्ये मॅडम तुम्ही पण असं म्हटलं होतं की एकमेकांशी चर्चा केल्याने आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने तो जो प्रश्न असतो तो मुद्दा पण समजतो, different perspective you understand. त्यामुळे तुम्ही कोणाशीही चर्चा करा. ऑफकोर्स चर्चा करण्यासाठी तुम्हाला प्रश्न दिला गेलेला होता की शिक्षणाचा उद्देश काय आहे, मग यावर आपण सहसा काय ऐकतो. आता मला आशा आहे की मगाशी जो आपण एक छोटासा एक चर्चा केली होती की सरकारी नोकरी, चांगलं पॅकेज, मॅडमनी आधीच्या आपल्या भागामध्ये उदाहरणं दिली होती, त्याच्या पलीकडे जाऊन आपण खरोखर काही विचार करू शकतो का, हे मी तुम्हाला असा विचार करायला, एक सखोल विचार करायला, चिंतन करायला सांगितलेलं होतं. तुम्हाला काही वेळ घ्यायचा होता, अर्थात तेव्हा आपला जो भाग 1 होता तो तिथे संपलेला होता, त्यामुळे I am sure तुम्हाला भरपूर वेळ मिळालेला आहे आणि तुम्ही चर्चा केलेली आहे. आणि शिक्षणाचा उद्देश काय आहे असं आपण सामान्यपणे ऐकतो, यावर तुम्हाला चर्चा करायची होती. सो 1 मिनिटासाठी तुम्ही व्हिडिओ थांबवणार आहात, तुमचं उत्तर लिहिणार आहात आणि मग तुमचा व्हिडिओ सुरू ठेवणार आहात.
आत्ता आपलं हे जे सेशन आहे ते व्यवस्थितपणे पुढे जावं, ही जी चर्चा आहे ती व्यवस्थितपणे पुढे जावी यासाठी मी हा प्रश्न आहे मी आता तुमच्याकडे <laughs> देते आहे की शिक्षणाच्या उद्देशाविषयी विद्यार्थ्यांमध्ये प्रचलित समज काय आहेत, ह्याच्यावरती ऑफकोर्स चर्चा केली तुम्ही, छान उदाहरणं पण दिलेली आहे. सर्वसाधारणपणे चांगले गुण मिळवणं, शिक्षण म्हणजे एक करिअर म्हणून आपल्याला शिक्षण पाहिजे असतं. त्याचप्रमाणे यशाच्या विशिष्ट पातळी पलीकडे विद्यार्थी कसे पाहू शकत नाहीत ह्याचं एक छोटंसं गमतीदार उदाहरण आपण बघितलं. तर आईन्स्टाईन, APJ Abdul Kalam यासारखे महान शास्त्रज्ञ आणि रीड्स यांसारखे शिक्षण तज्ज्ञ त्यांनी जे काही म्हटलेलं आहे त्याच्याबद्दल पण आपण थोडीशी एक छोटीशी चर्चा केली आणि मूल्य शिक्षणाचं महत्त्व त्यांनी काय सांगितलेलं आहे त्यावर आपण सखोल चर्चा केलेली आहे. आणि आता आपण आपल्या प्रश्नाकडे परत जाऊया की तुम्हाला जो अध्ययन जोडीदारासोबत तो प्रश्न विचारलेला होता की शिक्षणाचा उद्देश काय आहे, त्याबद्दल आपण काय ऐकतो. तर तुम्ही तुमचे मुद्दे लिहिलेले आहेत, कदाचित मनोरंजक मुद्दे पण त्यांनी <laughs> लिहिलेले असतील, ते आम्हाला ऐकायला नक्कीच आवडतील. पण आशा मॅडम, मी तुम्हाला आता विचारणारच आहे, त्यापूर्वी मला एक छोटंसं सांगावंसं वाटतंय की मला रशियन वंशाचे 19व्या शतकातील एक अतिशय प्रसिद्ध तत्वज्ञ होते, विचारवंत होते, लिओ टॉल्स्टॉय. ऑफकोर्स आपण सगळ्यांनी त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे. यांचं एक अतिशय मनोरंजक विधान आठवत आहे. तर ते म्हणाले होते की शिक्षणाचा एकमेव उद्देश म्हणजे स्वातंत्र्य आहे. ऑलराईट, आणि त्यासाठी अनुभव ही एकमेव पद्धत आहे. किती सुंदर हे वाक्य आहे. ते उद्देश आणि पद्धतीबद्दल बोलले. तर मी तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारते की तुमच्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे काय? ऑलराईट, फ्रीडम म्हणजे काय आणि शिक्षणाने आपल्याला कशापासून मुक्त केलं पाहिजे? सो टॉल्स्टॉय जे म्हणाले त्याचा अर्थ आपण काय घेतला पाहिजे? तर ठीक आहे, तुम्ही तुमची आधीची उत्तरं तर लिहिलेलीच आहेत मनोरंजक, पण ह्याच्यावरती विचार करूया. एक मिनिटाचा तुम्ही वेळ घ्यायचा आहे की शिक्षणाने आपल्याला कशापासून मुक्त केले पाहिजे, तुमच्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे काय आणि शिक्षणाने आपल्याला हे जे स्वातंत्र्य जे दिले पाहिजे आहे त्याचा नक्की अर्थ काय आहे. सो एक मिनिटासाठी तुम्ही व्हिडिओ थांबवणार आहात, तुमचं उत्तर लिहिणार आहात आणि मग तुमचा व्हिडिओ सुरू ठेवणार आहात. तर शिक्षणाने आपल्याला कशापासून मुक्त केलं पाहिजे याची चांगली उत्तरं तुम्ही लिहिलेली आहेत. पण मी आशा मॅडम तुम्हाला विचारते की तुम्हाला काय वाटतंय की शिक्षणामुळे कुठलं हे जे स्वातंत्र्य आहे ते आपल्याला मिळतं?
तुमचा प्रश्न अतिशय मनोरंजक आहे, आणि विद्यार्थ्यांना आपण आत्ताच विचार करण्यासाठी वेळ दिलेला आहे.
इंटरेस्टिंग, बरोबर आहे.
माझ्या मनात काही विचार आले ज्यावेळेला तुम्ही प्रश्न विचारला, तर मला असं वाटतं की शिक्षणाने आपल्याला पूर्वग्रह दूषित विचारांपासून मुक्त केलं पाहिजे.
Very true, prejudices.
आपल्याला संकुचित विचार माहितीच आहेत आणि कधी कधी आपल्याला वैयक्तिक मर्यादा देखील असतात.
हो हो अगदी बरोबर आहे.
आणि त्यामुळे शिक्षणाने आपल्याला त्या मर्यादामधून बाहेर येण्याचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे असं मला वाटतं.
वंडरफुल.
आणि आपल्याला अतार्किक विचार, सामान्यीकृत विचार या विचारसरणीतून बाहेर काढण्यास आपल्याला शिक्षणाने मदत केली पाहिजे.
So wonderful.
जेव्हा आपण शिक्षण आणि स्वातंत्र्य याचा विचार करतो, त्यावेळेला मला असं वाटतं की शिक्षणाने व्यक्ती हा मुक्त बनतो.
ॲब्सल्युटली, वंडरफुल, वंडरफुल. <laughs> म्हणजे शिक्षण आपण स्वतःवर लादलेल्या मर्यादांपासून आपल्याला मुक्त करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. किती सुंदर व्याख्या त्यांनी सांगितलेली आहे. आणि पूर्वग्रहांपासून स्वातंत्र्य, प्रेज्युडिसेस पासून. पण पूर्वग्रह म्हणजे नक्की काय आहे हे आपण थोडंसं आपल्या विद्यार्थ्यांना समजावून सांगूया.
पूर्वग्रह ही अशी गोष्ट आहे की जी एखाद्या व्यक्तीबद्दल आपण ऐकलेलं असतं, परंतु त्याच्या मागचं कारण आपल्याला माहीत नसतं.
<laughs>
आणि सामान्यीकृत असं विधान असतं की काही पूर्वकल्पनेमुळे आपण विश्वास ठेवण्याची सुरुवात करतो आणि तो आपला गैरसमज असू शकतो, त्याला आपण पूर्वग्रह म्हणतो.
अगदी बरोबर.
आणि दुर्दैवाने आपण असं बघतो की समाजामध्ये सर्वच पूर्वग्रह दूषित आहेत, जे खरं तर समाजासाठी हानिकारक आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. नक्कीच, म्हणजे समाजात त्यामुळे अनेक दुःख आणि भेदभाव सोसावे लागतात, कारण खरं काय कारण आहे हे आपल्याला माहितीच नसतं. हे सर्व जे काही होतं ना, हे पूर्वग्रहामुळे होतं. आणि खरोखरच शिक्षण आपल्याला आपल्या सर्व क्षमता वाढवण्यास आणि जगासाठी योगदान देण्यासाठी मदत करू शकेल. त्यामुळे आपल्याला जे म्हणायचं आहे की आपल्याला मुक्त व्हायचं आहे, तर म्हणून आपल्याला ह्या सगळ्यापासून मुक्त व्हायला पाहिजे. पावलो फ्रेरी यांनी म्हटल्याप्रमाणे माणसाच्या मुक्तीसाठी शिक्षण, माणसाला गुलाम बनवण्यासाठी ते नसावे. <laughs> कधी कधी शिक्षणात पूर्णपणे दबून गेल्याने शिक्षण माणसाला काय करतं तर गुलाम बनवतं. सो आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे 2020चं, ते आपण सगळ्यांनी आभार मानायला हवेत खरं तर, ज्यामध्ये अनेक अद्भुत घटक आहेत जे खरोखरच आपल्याला मुक्त करतात. म्हणजे सध्या शिक्षण सध्या आपल्यामध्ये जे काही अडथळे निर्माण करताना आपल्याला दिसून येतं, ते खरोखरच तोडून त्या पुढे आपल्याला ते घेऊन जातात. म्हणजे दूरदृष्टी निश्चित, आपली जी दूरदृष्टी आहे ती निश्चित होते. आपल्याला जी जोपासायची आहे, जी विजन आपल्यासमोर असायला पाहिजे ते आपल्याला दिसतं. आणि NEP 2020 खरोखरच आजूबाजूला पाहण्यासाठी सर्व शक्यता आणि सर्वांगीण विकास घडावा यासाठी आपल्यासाठी अनेक दरवाजे त्यांनी खुले करून दिलेले आहेत. नंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील एक विधान आपण पाहूया, ज्यामध्ये म्हटलेलं आहे की शिक्षणाचा उद्देश चांगला मानव विकसित करणं आहे. इंटरेस्टिंग आहे, राईट? <laughs> हा त्याचा शेवट. खरोखर चांगल्या माणसांचा विकास हे वाक्य अर्थपूर्ण असून यापुढे दुसरे मुद्दे जे आहेत ते सगळे फिके पडतात. त्यामुळे NEP नुसार चांगला मानव ह्याचा नक्की काय अर्थ होतो? तर चांगले मानव ते आहेत जे तर्कशुद्ध विचार करू शकतात आणि कृती करण्यासाठी सुद्धा सक्षम असतात. हे अगदी पहिलं आहे, it is on the first priority. पण दुसऱ्या जागेवरती ज्यांच्याकडे करुणा आहे, कम्पॅशन आहे, सहानुभूती आहे. तिसरं म्हणजे ज्यांच्याकडे धैर्य आहे, लवचिकता आहे, चिकाटी आहे. हे अप्रतिम शब्द आहेत जे अक्षरशः सोन्यानी लिहायला पाहिजे, गोल्डन वर्ड्स. ज्यांच्याकडे वैज्ञानिक वृत्ती आहे आणि अंधश्रद्धा नसावी, वैज्ञानिक स्वभाव आहे, सर्जनशील कल्पनाशक्ती आहे. आपली कल्पनाशक्ती विकसित व्हावी यासाठी आपण काही खेळ खेळणारच आहोत या अभ्यासक्रमामध्ये. ह्याचंही कारण तेच आहे आणि ते NEP मध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. योग्य स्थिर नैतिकता आणि मूल्यांसह आपण सर्जनशीलपणे, कल्पनाशीलपणे कसे होऊ शकतो यावरती सुद्धा आपल्याकडे छान गेम्स दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं खरोखरच छान आहे. NEPने स्पष्टपणे सांगितल्याप्रमाणे चांगल्या माणसाच्या या व्याख्येबद्दल तुम्हाला काय वाटतं? ऑफकोर्स आपण हे <laughs> ह्याच्याबद्दल विचार करणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच विचार शेअर करायला आवडतील. तुम्हाला काय वाटतंय मॅडम?
जसं तुम्ही म्हटलात की हे गोल्डन वर्ड्स आहेत आणि या शब्दांमध्ये सांगायचं झालं तर खरोखर सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावे असे ते शब्द आहे.
<laughs>
मानवता असेल, माणुसकी असेल. जसं आपण तर्कशुद्ध विचारांचाही आता उल्लेख केला, तर्कशुद्ध विचार हे प्रत्येक व्यक्तीसाठी खूप महत्वाचे आहेत आणि लहान वयातच मला असं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये तो विचार हा रुजवला गेला पाहिजे.
अगदी बरोबर.
कारण केवळ भावनांच्या आधारे आपण विचार करता कामा नये, त्याला एक तर्कशुद्ध किंवा तर्कसंगत एक विचार असला पाहिजे आणि जे खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं.
अगदी अगदी, व्हेरी ट्रू. म्हणजे नुसतंच लॉजिकल थिंकिंग नाही, हे अतिशय महत्वाचा मुद्दा तुम्ही म्हटलं. आणि अंधश्रद्धेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अंधश्रद्धा ही म्हणजे आपण म्हणाल तर अंधश्रद्धा काय आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे की ज्यावेळेला आपण व्यावहारिक तार्किक विचार करतो त्यावेळेला अंधश्रद्धेला तिथे कुठेही वाव नसतो.
<laughs>
तुम्हाला एक माहिती आहे का की जो तर्कशुद्ध विचार करणारा असतो तो आपल्या शैक्षणिक धोरणाचा त्यावर भर देतो आणि जसं आपण गोल्डन वर्ड्स म्हणतो तर वैज्ञानिक दृष्टिकोन, अंधश्रद्धा म्हणजे जिथे वैज्ञानिक दृष्टिकोनावर जास्त भर दिला जातो तिथे अंधश्रद्धेला काही वाव नाही.
अगदी
हा एक असा दृष्टिकोन आहे, ही एक अशी विचारसरणी आहे जी आपल्याला ज्ञानाकडे घेऊन जाते, जी आपल्याला प्रयोगशीलतेचं स्वागत करायला भाग पाडते. आणि ती एक प्रकारची अभिवृत्ती आहे.
अगदी खरं.
तर असं आपल्याला म्हणता येईल की ज्या वैज्ञानिक दृष्टिकोनातनं की ज्या आधीपासून अस्तित्वात आहेत, जे काही सिद्धांत मांडलेले आहेत त्याच्या पलीकडे विचार करायला आपल्याला ह्या गोष्टी भाग पाडतात.
ॲब्सोल्युटली. त्यामुळे एखाद्या शास्त्रज्ञाप्रमाणे जो खरोखर सत्याचा शोध घेतो, म्हणजे अंधश्रद्धा म्हणजे जिथे असत्य असतं, तो सर्व काही गृहीत धरत नाही. तसंच आपणही गृहीत नाही धरायला पाहिजे, कारण कुणीतरी त्याला सत्य मानलं आहे, खरं काय आहे, बरोबर काय आहे, अयोग्य काय आहे, ह्यासाठी तो शास्त्रज्ञ नेहमी विचार करतो. म्हणून तुम्ही जे सांगितलं की तो दृष्टिकोन असावा, ती दृष्टी वैज्ञानिक असावी. म्हणून जर शिक्षणाने आपल्यात वैज्ञानिक वृत्ती निर्माण केली तर आपली ज्ञानाची तहान जी आहे ती खूप वाढत राहील, कारण सत्य आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मग जे काही आहे त्याचे वास्तव आपल्याला शोधायचं आहे. तर मग लक्षात ठेवणे आणि पुनरावृत्ती करणे हे प्रश्नाबाहेर आहे, <laughs> राईट? जे आपण रोट लर्निंग करतो, मग त्या शिक्षणात ते अस्तित्वात नाही. हे खरोखर प्रोत्साहन देणारं असेल, असं शिक्षण असेल, ते उत्साहवर्धक असेल, सत्याचा तपास करण्याची जी क्षमता आहे ती आपल्या सर्वांमध्ये निर्माण होईल, म्हणजेच अंधश्रद्धा निघून गेलेली आहे. तर अतिशय सुंदर तुम्ही सांगितलेलं आहे. आणखीन काही तुम्हाला सांगावंसं वाटेल का या मुद्द्यावरती?
हो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात शिक्षणाचा उद्देश जो आहे तो अतिशय सुंदर पद्धतीने मांडलेला आहे.
<laughs>
एका ठिकाणी असं म्हटलंय की शिक्षणाचा उद्देश हा व्यक्तीला सहानुभूती आणि करुणा बाळगण्यासाठी सक्षम करणे आहे.
बरोबर Wow, so
आणि सहानुभूती आणि करुणा या दोन अशा शक्ती आहेत की ज्या प्रत्येक व्यक्तीकडे असतात, इनहेरंट असतात, अंतर्भूत असतात.
बरोबर,
आणि त्या शक्तीचा ताळेबंद उघडण्यासाठी किंवा त्याचा विकास करण्यासाठी शिक्षणाने आपल्याला मदत केली पाहिजे.
वाव, सो वंडरफुल. किती सुंदर हा मुद्दा आहे.
आणि सहानुभूती म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे की समोरच्या व्यक्तीचा दृष्टिकोन समजून घेण्याची क्षमता किंवा त्याच्या भावना, त्याचा विचार समजून घेण्याची क्षमता म्हणजे मला असं वाटतं की सहानुभूती आहे. त्याच्याबरोबर आपण करणं.
अगदी बरोबर अगदी अगदी.
आणि समोरची व्यक्ती कोणत्या परिस्थितीतून जात आहे त्याची कल्पना आपण करणं, आणि ते आपण अनुभवणं,
करेक्ट, करेक्ट, ती क्षमता बाळगणं.
बरोबर, आणि करुणा म्हणजे सहानुभूती बाळगण्याची क्षमता, ज्याच्याकडे ती संवेदनशीलता आहे, त्याच्या हृदयात ती करुणा असते.
व्हेरी ट्रू. करेक्ट.
आणि सहानुभूती आणि आपण असं म्हणतो की त्यानंतर काही करण्याची जी आपल्याला इच्छा बरोबर, किंवा परिस्थितीवर उपाय करण्यासाठी, शोधण्यासाठी, कुणाला मदत करण्यासाठी आपली जी इच्छा असते, तर मला असं वाटतं सहानुभूती आणि करुणा या हँड इन हँड जसं आपण एकत्र असतात त्या.
होते की कृती करायला, अगदी बरोबर.
आणि जेव्हा आपण सहानुभूती आणि करुणेने वागतो तेव्हा आपण आपल्या सभोवतालच्या लोकांचं दुःख, त्यांचं दैन्य कमी करण्यासाठी आणि समाजाला एक चांगलं स्थान निर्मित करण्यासाठी किंवा योगदान देण्यासाठी मला असं वाटतं आपण सज्ज असतो. अशी कल्पना करा की जगातले उद्योगपती, राजकीय नेते, शास्त्रज्ञ यांच्यात जर अधिक प्रमाणात सहानुभूती आणि करुणा जर असती तर हे जग आणि हे जीवन आपण खूप सुंदर पद्धतीने जगू शकलो असतो.
अगदी बरोबर.
म्हणून सहानुभूती आणि करुणेने जगातील ज्ञान, संसाधने हे नेहमीच जगातील लोकांच्या कल्याणासाठी वापरली गेली असती.
So wonderful.
ही कल्पना जर केली तर मला असं वाटतं खूप सुंदर कल्पना
आणि ते कृतीत जर खरंच आलं तर किती आपलं आयुष्य सगळ्यांचं बदलून जाईल. खरं आहे तुम्ही म्हणताय जे तुम्ही जे बोलता त्यावरून मला एका विद्यापीठातील एका उच्च शिक्षण तज्ज्ञ होते, त्यांचे प्रशासकीय मध्ये ते होते, काम करत होते, त्यांची आठवण झाली. त्यांच्या शिक्षकांच्या गटाशी बोलत असताना केलेलं त्यांचं निरीक्षण त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं. ते म्हणाले की जेव्हा विद्यार्थी महाविद्यालयात प्रवेश करतात तेव्हा आमच्या महाविद्यालयांमध्ये 5 वर्षांच्या अभ्यासक्रमासाठी ते प्रवेश करतात. ओके, तेव्हा त्यांना खूप सहानुभूती असते. जेव्हा सुरुवातीला ते विद्यार्थी येतात कॉलेजमध्ये वगैरे, खूप प्रेम असतं आणि त्यांचा रुग्णांबद्दल, आजारांबद्दल, त्रस्त असल्यांबद्दल आणि सर्वांबद्दल ते खूप सहानुभूती, म्हणजे मेडिकल प्रोफेशनमध्ये ते होते. पुढे ते असं म्हणाले की मला माहीत नाही, जेव्हा ते विद्यापीठाचा अभ्यासक्रम पूर्ण करतात आणि अधिक दयाळू, अधिक सहानुभूतीशील, अधिक समजूतदार होण्याच्या ऐवजी ते लोक खरोखरच त्या सर्व क्षमता गमावतात. म्हणजे हे खूप
शिकण्यासाठी आहे, म्हणजे त्यावेळेपुरतं ते मर्यादित आहे,
मर्यादित, आणि ही सर्व मूल्य जी त्यांच्याकडे होती ते गमावतात. म्हणून त्यांना इतरांच्या दुःखांच्या भावना न ठेवण्याचे प्रशिक्षण दिले गेले आहे असं त्यांना <laughs> वाटतं. म्हणून ही खरोखरच एक अतिशय डोळे उघडणारी त्यांचं जे वाक्य होतं ते होतं की ज्यांनी विशेषतः शिक्षक म्हणून आम्हाला खरोखर विचार करायला लावणारी गोष्ट आहे की या 5 वर्षांच्या काळात, या कोर्सच्या दरम्यान आपण त्या मुलांसोबत त्यांना काय शिकवावं, त्यांना सहानुभूती, त्यांना समजुतीच्या सर्व खुणा त्यांच्या ज्या पुसून टाकल्या जातात, म्हणजे काहीतरी गडबड आहे. हे खूप विचार करण्यासारखं आहे की आपल्या शिक्षणामध्ये सहानुभूतीवरती आपण कसा विचार करू शकतो. आणि मग मला असं वाटतं, I am sure तुमच्याकडे आणखीन काही मुद्दे आहेत जे तुम्हाला सांगायला आवडतील, सो नक्कीच तुम्ही आम्हाला सांगा.
<laughs> हो, आपल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे 2020 आहे त्यातल्या काही सुंदर विधानांमधून मला खरोखर असं वाटतं की जे शब्द अपील होतात ते दोन शब्द म्हणजे धैर्य, जे करेज आपण म्हणूयात, आणि लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी. तर आपल्या तरुणांना धैर्यवान बनवण्यासाठी आणि लवचिक बनवण्यासाठी सक्षम बनवणे, मला वाटतं हा शिक्षणाचा खरा उद्देश आहे. तर हा धाडसी हा इतका सुंदर गुण आहे ना, पण आजकाल दुर्दैवाने आपल्याला तरुणांमध्ये त्याचा अभाव आढळतो, त्यांना पुढे यायचं नाहीये.
बरोबर आहे.
आणि हे दोन गुण अतिशय आवश्यक आहेत.
ओके.
तर धाडसी कशासाठी व्हायचं, हिंमत कशासाठी, तर सत्यासाठी उभं राहण्यासाठी आपल्याला धाडसी व्हायला हवं आणि ते सत्य ओळखण्याचं धाडस आपल्यामध्ये यायला हवं आणि अन्याय विरुद्ध उभं राहण्याचं धैर्य हे आपल्यामध्ये यायला हवं. तरुणांनी धैर्यवान बनलं पाहिजे, जे चुकीचं आहे त्याच्यासाठी त्यांनी पुढे आलं पाहिजे. आणि लवचिकतेबद्दल सांगायचं तर शिकण्याची, स्वतःला ॲडजस्ट करण्याची किंवा आपलं ज्ञान वाढवण्यासाठी किंवा कोणत्याही संकटांना सामोरं जाण्याची क्षमता ही त्यांनी डेव्हलप केली पाहिजे. फ्लेक्झिबल अप्रोच असला पाहिजे. मला वाटतं हे दोन गुण जर तरुणांनी आपल्यामध्ये आणले तर ते खूप यशस्वी होतील. आणि नजीकच्या काळात मला असं वाटतं आपले तरुणाई जी आहे ती खूप सक्षम होण्यासाठी मदत होईल.
अगदी. म्हणजे फ्लेक्झिबिलिटीसाठी आणखीन एक शब्द मला इथे आवडेल की रेझिलियन्स हा पण एक शब्द आहे. खूपच छान, खूपच उत्कृष्ट.
<laughs>
शिक्षणाचं उद्दिष्ट हे उत्कृष्टतेचं उद्दिष्ट आहे असंही त्यात म्हटलेलं आहे. आणि पुन्हा तो दुसरा म्हणजे एक्सलन्स आपल्याला पाहिजे आहे, तो दुसरा शब्द आहे, दुसरा कीवर्ड आहे ज्याचा आपल्याला विचार करावा लागेल. खरोखर मग इथे उत्कृष्टतेचा, एक्सलन्सचा अर्थ काय होतो हे पण आपण विचार करणं महत्वाचं आहे. तर निश्चितपणे पुन्हा इथे एक अतिशय उच्च उद्देश ठेवला गेला आहे की शिक्षक तसेच शिकवणारे आणि विद्यार्थी सर्वांनी काळजी केली पाहिजे की आपण ती उत्कृष्टता ती कशी प्राप्त करू शकतो. How can we achieve that excellence in our life? अगदी प्रत्येक गोष्टीत उत्कृष्टता कशी मिळवता येईल, म्हणजे वैज्ञानिक ज्ञानातील उत्कृष्टता असो, मानवी मूल्यांमधील उत्कृष्टता असो, समाजसेवेतील उत्कृष्टता असो, काहीही असो, तुम्ही अगदी छोट्या छोट्या गोष्टी करत असाल, तुम्हाला माहिती आहे की त्यामुळे उत्कृष्टता हे एक ध्येय तुमच्या आयुष्यामध्ये असायला पाहिजे. आता उच्च शिक्षणाचे उद्दिष्ट याबाबत पुढे काही आपल्या NEP मध्ये लिहिलेलं आहे. आता हे विशेषतः उच्च शिक्षणाबद्दल आहे की उच्च शिक्षणाचं उद्दिष्ट हे प्रबुद्ध सामाजिक जाणीव, ज्ञानी आणि कुशल राष्ट्राचा विकास सक्षम करणे असे आहे. खूप महत्वाचे शब्द आहेत जे आपल्या लोकांची प्रगती साधू शकते आणि स्वतःच्या समस्यांवर ठोस उपाय तयार करून आपण ते सर्व अंमलात आणू शकतो. त्यामुळे शिक्षण म्हणजे केवळ आपण उल्लेख केलेली सहानुभूती, धैर्य, तर्कशुद्ध विचार या सर्व गुणांनी आपलं व्यक्तिमत्व बदलणं नव्हे तर त्याचा राष्ट्राच्या विकासावर मोठा प्रभाव पडतो.
हे खूप महत्वाचं
हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणूनच त्याचा परिणाम प्रबुद्ध राष्ट्र विकसित राष्ट्रात झाला पाहिजे, म्हणजे सर्वांचा विकास झाला पाहिजे. मग आपण इथे असं म्हणू शकतो की शिक्षणाचं खरं उद्दिष्ट हे दुहेरी उद्दिष्ट आहे.
बरोबर.
म्हणजे काय, एकीकडे बौद्धिक, शैक्षणिक आणि नैतिक, व्यावसायिक, सामाजिक, आणि आध्यात्मिकदृष्ट्या आपण स्वतः म्हणजे वैयक्तिक पातळीवरती आपला विकास करणं. आणि मग दुसरा पैलू म्हणजे राष्ट्र आणि समाजाच्या विकासात हातभार लावणं.
हातभार लावणे, बरोबर.
This is the dual purpose of education. त्यामुळे शिक्षणाच्या प्रक्रियेत आपल्याला भौतिक परिणामांबद्दल काहीसं कमी सांगितलं जातं, <laughs> राईट? शिक्षणाच्या प्रक्रियेत आपण हेच ऐकतो, आपल्याला जीवनाच्या भौतिक आयामांबद्दल काहीसं कमी आणि नैतिकतेबद्दल आणि सहमानवांसह आपल्याला जोडलेल्या गोष्टींबद्दल काहीसे अधिक सांगितले गेले पाहिजे. म्हणजे ती आता आपली रिक्वायरमेंट आहे आपल्या आयुष्यामध्ये असं पाहिजे. म्हणजे आपले परस्पर संबंध कसे असावेत. आपण कधी कधी you know संघर्ष जेव्हा होतो, कधी कधी स्वतःच्या कारणामुळे, मला म्हणजे स्वतःच्या मूर्खपणामुळे असं मला म्हणायचं नाही, पण हो होतं असं, it can happen. परंतु आपले स्वतःचे वागणे कसे आपण त्याच्यावरती मात करू शकतो, ती सकारात्मकता आपल्यामध्ये आली पाहिजे. आणि आपल्याला आपला इतिहास आणि ओळखीशीही कसा जोडून ठेवतो हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. आपण कोण आहोत ते आपल्याला माहीत असायला पाहिजे. आपल्या भूतकाळाबद्दल माहिती असायला पाहिजे. म्हणजे आपले पूर्वज कोण होते, म्हणून आपण इतिहास शिकतो. नॉलेज, इंडियन नॉलेज, आता आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. एवढ्या अप्रतिम संस्कृतीचा वारसा आपल्याला मिळाला आहे, त्याची आपल्याला जाणीव आहे का? अशी अद्भुत ओळख आपल्याला वारसा म्हणून कशी मिळाली हे पण एक महत्त्वाचं आहे. सो आपण ते कसं जपायचं आणि भविष्याशी आणि आपल्या निर्मात्याशी आपण कसे जोडले जावं हे शिकायला पाहिजे. हे सर्व आपल्या शिक्षणातून ॲक्च्युली बाहेर उभारून यायला पाहिजे. त्यामुळे या दृष्टिकोनातून स्वतःला जाणून घेणे खरोखरच उच्च शिक्षणाचा आणि कोणत्याही शिक्षणाचा एक घटक असणे असं आवश्यक आहे. पण आता वैयक्तिक विकास तसेच राष्ट्रासाठी योगदान हा दुहेरी उद्देश साध्य करण्यात आपल्याला यश आता मिळायला पाहिजे आहे. ते कशावरती अवलंबून आहे? तर तीन टप्पे आहेत. ऑलराईट, नुसतंच बोलून ते होत आहे का? तर नाही. तर पहिली पायरी म्हणजे ज्ञान. Of course you need to gain knowledge. म्हणून स्वतःला जाणून घेणं गरजेचं आहे. सेल्फ नॉलेज आणि about things which are happening around you. प्रगती कशामुळे होते, आपली बदनामी कशामुळे होते, आपण खाली कशामुळे खेचलं जातो, हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. ते सेल्फ नॉलेज आहे, स्वतःबद्दलचं ज्ञान आहे. आपल्या जीवनात वैभव कशामुळे येतं, आपल्या जीवनात प्रेमळपणा कशामुळे येतो, म्हणजे आपण कसं वागलं पाहिजे हे समजलं की आपण त्यापेक्षा कमी काहीही करण्यास सहमत होणार. आपण नेहमी चांगलं वागणार.
चांगलं
मग काय आहे, तर प्रथम ज्ञान येतं, मग दुसरा जो टप्पा आहे, दुसरी पायरी आहे, ती म्हणजे इच्छाशक्ती. प्रचंड, एक्झॅक्टली, तुमच्याकडे प्रचंड इच्छाशक्ती असायला पाहिजे. प्रबळ इच्छाशक्ती म्हणजे कशाची? कृती करण्याची. म्हणजे नुसतं ज्ञान हे उपयोगाचं नाहीये, तुमच्याकडे इच्छाशक्ती पण असायला पाहिजे, तर तुम्ही ते साध्य करू शकता. म्हणून ज्ञानाने कृती करण्याची प्रचंड इच्छाशक्ती आपल्याकडे यायला पाहिजे.
मग तुम्हाला खरोखरच एक विलक्षण वास्तू, मंदिर असं जर बांधायचं असेल आणि ते कसं बांधायचं याचा तुमच्याकडे अभ्यास आहे, you know सगळं नॉलेज आहे, पण ते आपोआपच घडेल का?
<laughs> नाही.
ऑब्व्हियसली नाही.
<laughs> त्याच्यासाठी कृती करा.
एक्झॅक्टली. तुमची मनापासून इच्छा असली तरी ते घडणार नाही. मग ते व्हायला हवं असेल, तुम्हाला वाटत असेल की ते व्हायला पाहिजे, तर काय करायला पाहिजे? ऑब्व्हियसली <laughs> So wonderful.
कृती करायला पाहिजे.
तर ते ज्ञान, इच्छाशक्ती आणि कृती, आपली क्षमता निर्माण करण्यासाठी आपल्याला हे तीन टप्पे जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये पार पाडावे लागतात. सो प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ह्या सुंदर ही जी टिप्पणी आहे, या सुंदर टिप्पणी आपण लक्षात ठेवूया की तीन जे हे टप्पे आहेत आपल्या आयुष्यामध्ये, त्या दृष्टिकोनातून आपण आपला विकास घडवून आणणार आहोत. तर आपला जे सत्र आहे, आपलं सत्र 2 शिक्षणाचा उद्देश, त्याचा भाग 2 इथे संपलेला आहे. धन्यवाद मॅडम, तुम्ही खूपच सुंदर पद्धतीने तुमची उत्तरं सांगितलेली आहेत आणि मुलांनाही अतिशय ते NEP मध्ये काय लिहिलेलं आहे तेही समजून घ्यायला मदत झालेली आहे आणि आपला जो कोर्स आहे तो किती NEPशी जुळता आहे हे सुद्धा आपल्या लक्षात आलेलं आहे.
जुळता आहे, aligned आहे.
तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण लवकरच भाग 3 मध्ये भेटूया आणि शिक्षणाचा उद्देश ह्याचं उर्वरित जी चर्चा आहे ती आपण पुढे सुरू ठेवूया. धन्यवाद.